नमस्कार श्रोते हो, Auro Marathi च्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. अतिमानसाचे आविष्करण एक शोध या मालिकेचा दुसरा भाग आज आपण प्रसृत करत आहोत. काल आपण या मालिकेची रूपरेषा समजावून घेतली. आज आता प्रत्यक्ष या संबंधीच्या ज्या काही संकल्पना आहेत त्यातल्या एक एक करून संकल्पना आपल्याला पाहायच्या आहेत. त्यामध्ये चेतनेची उत्क्रांती म्हणजे नेमकं काय हे आज आपण थोडंसं समजावून घेणार आहोत. इथे आपण एक गोष्ट गृहीत धरलेली आहे, त्याआधी गृहीतक आपलं काय आहे ते सांगते की ही मालिका ऐकणारा जो श्रोतृवर्ग आहे तो सर्वच श्रोतृवर्ग हा काही श्री अरविंदांच्या तत्त्वज्ञानाशी परिचित असेलच असं नाही. वेगवेगळ्या ठिकाणून वेगवेगळी मानसिकता असणारी लोकं ही मालिका कदाचित ऐकत असतील आणि त्यामुळे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने अगदी सर्वांना समजेल अशा पद्धतीने हा विचार आपल्यापर्यंत पोचवावा असा विचार माझ्या मनामध्ये आहे. आणि म्हणून अगदी सुरुवातीलाच आपण एक गोष्ट लक्षात घेऊया, ती म्हणजे की श्री अरविंदांनी जे पूर्णयोगाचं तत्त्वज्ञान मांडलेलं आहे ते पूर्णयोगाचं तत्त्वज्ञान म्हणजे जणू एक मंदिर आहे अशी जर आपण कल्पना केली तर त्या मंदिराची आधारशिला म्हणता येईल. म्हणजे ते मंदिर ज्या शिळेवर उभं राहिलेलं आहे त्या मंदिराचा पाया म्हणजे एक प्रकारे हा चेतनेच्या उत्क्रांतीचा विचार आहे असं लक्षात घ्या. इतकं त्याला महत्त्व आहे श्री अरविंदांच्या समग्र तत्त्वज्ञानामध्ये. आता उत्क्रांती हा शब्द आपण ऐकलेला असतो, शाळा महाविद्यालयामध्ये आपण त्याचा अभ्यास केलेला असतो आणि मग आपल्याला डार्विनचा उत्क्रांतीवाद हा माहिती असतो. परंतु इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की डार्विनचा उत्क्रांतीवाद वेगळा आहे आणि श्री अरविंदांनी जो उत्क्रांतीवाद मांडला तो वेगळा आहे. तपशिलात आपण जाणार नाही आहोत, परंतु डार्विनचा उत्क्रांतीवाद हा बाह्य आकाराशी संबंधित जास्त करून विवरण करतो आणि श्री अरविंदांचा जो उत्क्रांतीवाद आहे तो चेतनेचा म्हणजे जे मूळ तत्व आहे त्याची उत्क्रांती कशी होत गेली हे सांगणारा विचार म्हणजे श्री अरविंदांचा उत्क्रांतीवाद आहे, ज्याला आपण चेतनेची उत्क्रांती, चेतना याला इंग्लिशमध्ये शब्द आहे कॉन्शियसनेस. तर या कॉन्शियसनेसची उत्क्रांती होत गेली कशी ते आपण पाहणार आहोत.
तत्पूर्वी एक मूलभूत विचार लक्षात घेतला पाहिजे, तो म्हणजे श्री अरविंदांच्या तत्त्वज्ञानामध्ये त्यांनी जी सगळी मांडणी केली आहे त्यामध्ये अवरोहण म्हणजे खाली उतरत जाणं आणि आरोहण म्हणजे वर चढत जाणं या दोन अगदी महत्त्वाच्या संकल्पना आहेत. अवरोहण डिसेंड आणि आरोहण म्हणजे ॲसेंड. आता हे अवरोहण कोणाचं? आधी अवरोहण म्हणजे काय ते समजावून घेऊया. मूळ जे तत्व आहे, मग ज्याला आपल्या पारंपरिक अध्यात्मशास्त्रामध्ये सच्चिदानंद अशी संज्ञा वापरलेली आहे किंवा परब्रह्म अशी संज्ञा वापरलेली आहे, ते जे तत्व आहे, ते जे मूळ तत्व आहे, जे सत तत्व आहे, ते सगळ्यांना आपल्याला ही कल्पना माहिती आहे की त्या तत्वाचं मन एकट्याने रमत नव्हतं आणि म्हणून त्यांनी ही सगळी सृष्टी निर्माण केली, अशी एक आपली पारंपरिक समजूत आहे, तीच आत्ता आपण इथे विचारार्थ घेऊया. आता जे सत्तत्व होतं त्या सत्तत्वानी स्वतःवर एक आवरण घेतलं, एक पांघरूण घेतलं असं आपण म्हणूया, आणि ते म्हणजे चित्तत्व. सत त्यातनं निर्माण झालेलं खालती आलेलं दुसरं तत्व म्हणजे चित्तत्व, त्यांनी आणखीन स्वतःवर आवरण घेतलं आणि ते म्हणजे आनंद. बघा, पहिलं सत, नंतर चित, नंतर आनंद, आणि त्यानंतर पुढचं तत्व म्हणजे विज्ञान तत्व. आनंदमय जे तत्व आहे त्या तत्वानी पुन्हा आणखीन स्वतःवर अज्ञानाचं पांघरूण घेतलं. ही अज्ञानाची पांघरुणं तर ते तत्व एक एक करून घेत चाललेलं आहे आणि त्यातून पुढे निर्माण झालं विज्ञान तत्व. त्याच्यावरही अजून आवरणं निर्माण केली गेली, आवरणं पांघरली गेली आणि त्यातनं पुढे निर्माण झालं ते मन हे तत्व निर्माण झालं. त्याच्यावरही आवरण पांघरलं गेलं आणि त्यातून निर्माण झालं प्राणमय तत्व. त्याच्यावरही पुन्हा आवरण घातलं गेलं, ते म्हणजे जडद्रव्य म्हणजे मॅटर. सत म्हणजे स्पिरिट आणि जडद्रव्य म्हणजे मॅटर. ही एक प्रकारची उतरंड आहे. म्हणजे बघा आपण काय काय पाहिलं, पहिल्यांदा सत, मग चित, मग आनंद, मग विज्ञान. मग विज्ञान म्हणजे आपलं सायन्स नाही बरं का, विज्ञान याला इंग्लिशमध्ये Supramental असं म्हटलेलं आहे, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलणार आहोत. त्याच्यानंतर आहे मन, त्याच्यानंतर प्राण, मग जडद्रव्य. मग आता जडद्रव्यामध्ये जेव्हा हे सत्तत्व येऊन पोचलं, किंबहुना त्याच्याही खालती अजून अचेतन, तर त्या अचेतनातून म्हणजे हे असं सत्तत्व हे स्वतःवर अज्ञानाची आवरणं घेत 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 कुठपर्यंत गेलं तर अगदी पार अचेतनापर्यंत जाऊन पोचलं आणि एक प्रकारे अवरोहणाचा म्हणजे खाली उतरत जाण्याचा त्याचा जो प्रवास आहे तो अचेतनापाशी पूर्ण झाला आणि मग आता परत तिथून आरोहणाला सुरुवात होते. ही सृष्टीची निर्मिती कशी झाली त्याचं हे सगळं समग्र वर्णन आहे. आपण खूप तपशिलात नाही, पण आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढं इथे समजावून घेणार आहोत. मग आता बघा, अचेतनामधून आता त्याच्यामध्येच अशी एक प्रेरणा उत्पन्न झाली की माझ्यावरची ही अज्ञानाची जी पांघरुणं आहेत ती एक एक करून बाजूला सारली पाहिजेत. आणि मग पहिल्यांदा निर्मिती झाली ती जडसृष्टीची. जडद्रव्य त्याचं जे सगळं साम्राज्य आहे ते कुठे आहे तर ते जडसृष्टीमध्ये आहे. म्हणजे ज्याला आपल्या पारंपरिक वेदोपनिषदांमध्ये अन्नमय कोश असं म्हटलं जातं, म्हणजे शरीर, स्थूल शरीर जे आहे ते अन्नमय कोश, जडद्रव्य, जड सगळी सृष्टी. ठीक आहे. तिथून आता आपला आरोहणाचा विकास हा सगळा चाललाय बरं. म्हणजे ही आता उत्क्रांती चाललेली आहे. उत्क्रांती म्हणजे वर वर जाणं. जडसृष्टीमधनं आता निर्माण काय झालं तर जडसृष्टीमध्ये प्राणाची फुंकर घातली गेली, म्हणजे प्राणतत्व त्याच्यामध्ये समाविष्ट झालं, ते प्रकट झालं आणि त्यातून दोन प्रकारची सृष्टी निर्माण झाली असं आपल्याला लक्षात येतंय. ते म्हणजे वनस्पती, झाडं झुडपं ही जी सगळी सृष्टी आहे ती सृष्टी म्हणजे वनस्पती सृष्टी ही प्राणमय तत्वाच्या अंतर्गतच येते आणि त्याचबरोबर त्याच्याही पुढे विकसित झाली, त्यातूनच पुढे प्रकटीकरण झालं ते म्हणजे प्राणीसृष्टीचं. मग आता आपण कुठपर्यंत आलो? पहिल्यांदा अचेतन, त्याच्यानंतर जडद्रव्य, मग त्याच्यानंतर वनस्पती सृष्टी, त्याच्यानंतर प्राणीसृष्टी. हे एक एक तत्व प्रकट होत चाललेलं आहे बघा. सुरुवातीला सगळ्यात होतं ते तत्व होतं जडद्रव्य, त्यामध्ये प्राणतत्व समाविष्ट झालं, त्याच्याही पुढे त्याच्यामध्ये भर पडली ती मनाच्या तत्वाची, आणि त्या मनाच्या तत्वाची भर पडल्यानंतर त्यातून उदयाला आली ती सर्व मनुष्य सृष्टी, ज्यामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण जीवन व्यतीत करतो आहोत. आता हा इथपर्यंतचा जो सगळा प्रवास आहे तो प्रवास आपल्याला संत साहित्यामध्ये हे वारंवार ऐकायला वाचायला मिळालेलं आहे की मनुष्य जन्म हा शेवटचा जन्म आहे आणि त्यामुळे ह्याच जन्मात त्वरा करून घेतली पाहिजे, हरिनाम घेतलं पाहिजे, जीवनाचं सार्थक करून घेतलं पाहिजे, मुक्ती मिळवून घेतली पाहिजे. हे सगळं ह्याच जन्मात करायचं आहे, कारण मनुष्य जन्म शेवटचा जन्म आहे. हे वारंवार आपल्या कानी पडलेलं आहे. अर्थात त्वरा करण्याच्या दृष्टीने हे विचार असतील तर ठीकच आहे, परंतु श्री अरविंदांनी जो शोध घेतला, पुष्कळ अभ्यास केला, वेदोपनिषदांचा अभ्यास केला, प्राचीन ग्रंथांचा अभ्यास केला, स्वतः ध्यानधारणा केली, स्वतः अनुभव घेतले, अत्यंत कठोर अशा स्वरूपाची अध्यात्म साधना केली आणि ते सगळं जे ज्ञान आहे ते पडताळून पाहिलं स्वतःच्या अनुभवाच्या आधारे आणि मग त्यातून एखाद्या शास्त्रज्ञाप्रमाणे या सगळ्याचा अतिशय चिकित्सक अभ्यास केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की मनुष्य जन्म हा शेवटचा जन्म नाही, तर मनुष्य जन्म हा चेतनेच्या उत्क्रांतीमधला एक मधला टप्पा आहे. ही उत्क्रांती अजून पूर्णत्वाला पोचलेली नाही. ती उत्क्रांती पूर्णत्वाला जाऊन केव्हा पोचेल, तर जेव्हा अजूनही पुढे मनुष्यामधून आणखीन एक जीवयोनी उदयाला येईल. ती जीवयोनी ही विज्ञानमय कोश म्हणजेच अतिमानस या तत्वाची त्याच्यामध्ये भर पडेल आणि मग अतिमानसिक जीव उदयाला येईल. त्याच्यापूर्वी मधली एक पायरी असेल ती म्हणजे अतिमानव. अतिमानव आणि अतिमानसिक जीव हे दोन टप्पे आहेत मानवाच्या पुढचे. त्या दोन्हीमध्ये काय फरक आहे तो आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. आत्ता त्या तपशिलात आपण शिरणार नाही आहोत. परंतु श्री अरविंदांनी सांगायचा महत्त्वाचा मुद्दा हा की मनुष्य जन्म हा शेवटचा जन्म नाही, तर याच्या पुढे आणखीन काही टप्पे जे आहेत, मग ते टप्पे म्हणजे आत्ता आपण म्हटलं की अतिमानसिक जीव उदयाला यायचा आहे, ती एक स्वतंत्र जीवयोनी असणार आहे. जसं आपल्या समजुतीसाठी आपण हे समजावून घेऊया की प्राणीसृष्टी आणि मनुष्य प्राणी, बघा दोन्हीकडे प्राणी शब्द आहे.
कारण दोन्हीकडे प्राण आहे. मग आधीच्या प्राणीसृष्टीमध्ये प्राण आहे, मनुष्यामध्ये पण प्राण आहे, पण मनुष्यामध्ये प्राणाबरोबर मनाची भर त्याच्यात पडल्यामुळे इतर प्राणी आणि मनुष्य प्राणी याच्यामध्ये चेतनेचा पुष्कळ फरक घडून आलेला आहे. म्हणजे एखादा चिपांझी आणि एखादा मनुष्य या दोहोंमधलं जे अंतर आहे ते अंतर प्रचंड मोठं आहे. तसंच मनुष्य प्राणी आणि अतिमानसिक जीव याच्यामध्येही पुष्कळ अंतर असणार आहे. चेतनेचा एक मोठा टप्पा तिथे ओलांडला जाणार आहे आणि ह्या टप्पा ओलांडण्याच्या दरम्यानचे जे अनेक अनेक टप्पे आहेत, मग ते टप्पे फक्त नावं लक्षात घ्या, इथे आपण त्या तपशिलात जाणार नाही आहोत, आत्ता आपल्याला त्याची आवश्यकता पण नाही आहे. पण श्रीअरविंद आणि श्रीमाताजी हे संशोधक असं आपण त्यांना का म्हणतोय, तर ते इथे लक्षात येईल. श्री अरविंदांनी मनाचे जे टप्पे सांगितलेले आहेत हे टप्पे आत्ताच्या मनोविज्ञानाला, सायकॉलॉजीला माहीत नसलेले टप्पे आहेत. आत्ताचं आपलं सगळी सायकॉलॉजी जी आहे म्हणजे मानसशास्त्र जे आहे ते मनाच्या खालच्या स्तरांचा खूप जास्त अभ्यास करतं आणि श्रीअरविंद मनाच्या ज्या वरचे जे स्तर आहेत त्या वरच्या स्तरांकडे सातत्याने लक्ष ठेवून आहेत आणि त्याच्यातले बारकावे अत्यंत तपशीलवारपणाने श्री अरविंदांनी मांडलेले आहेत. हे टप्पे कोणकोणते आहेत, नुसती नावं आपण समजून घेऊया. आपलं आत्ता आपण ज्यामध्ये वावरतो ते आपलं सामान्य मन, त्याच्यानंतर आपली अधिक प्रगती झाली तर आपण जाऊन पोचू शकतो ते उच्च मनापर्यंत म्हणजे हायर माइंड, त्याच्यानंतर प्रदीप्त मन म्हणजे इल्युमाइंड माइंड, त्याच्यानंतर अंतर्ज्ञानात्मक मन म्हणजे इंट्युटिव्ह माइंड आणि त्याच्यानंतर येतंय ते अधिमानसिक मन म्हणजे ओव्हर माइंड. आता हा शब्द थोडासा आपण लक्षात ठेवायला हरकत नाही, ओव्हर माइंड, कारण त्याचा आपल्याला तपशिलात विचार करायचा आहे. तर हे जे सगळे टप्पे श्री अरविंदांनी सांगितले ते आतापर्यंतच्या अध्यात्मशास्त्रामध्ये, आत्तापर्यंतच्या संत साहित्यामध्ये इतक्या बारकाव्याने त्याचा विचार झालेला नाही. किंबहुना एवढे सगळे मधले जे टप्पे आहेत त्या टप्प्यांची एक प्रकारे माहितीच इथे दिसत नाही. एकदम विज्ञानमय कोश याचा उल्लेख येतो. म्हणजे उपनिषदांचा जर विचार केला तर पंचकोशांची संकल्पना उपनिषदात आलेली आहे. त्यामध्ये बघा, अन्नमय कोश आहे, प्राणमय कोश आहे, मनोमय कोश आणि त्याच्यानंतर एकदम उल्लेख येतो तो विज्ञानमय कोश आणि त्याच्यानंतर उल्लेख येतो तो आनंदमय कोश. असे पंचकोश आपल्याला माहिती आहेत. म्हणजे मन ते विज्ञान म्हणजे अतिमानस याच्या दरम्यानचे जे सगळे प्रांत आहेत त्या प्रांताचा एवढा तपशीलवार विचार जो श्री अरविंदांनी केलाय तो आत्ता मी म्हटलं त्याप्रमाणे इतरत्र कुठेही आलेला नाही आणि म्हणून त्यांना आपण प्रगत संशोधक असं म्हणतोय. आणि म्हणजे आता लक्षात घ्यायची गोष्ट अशी की आपल्याला एक माणूस म्हणून हे सामान्य जीवन जर अपूर्ण वाटतं आहे, याच्या पलीकडे काहीतरी प्रगती आपली व्हायला पाहिजे असं जर वाटत असेल तर ती प्रगती करायची म्हणजे नेमकं काय करायचं, तर याचे सगळे टप्पे, मनाची प्रगती आपण अर्थातच करत जाणार आहोत, कारण माणूस आहोत आपण, माणूस म्हणजे मनोप्रधान आहोत आणि त्यामुळे आपली प्रगती आपण जेव्हा म्हणतोय तर ती कुठली भौतिक आर्थिक अशी प्रगती आत्ता आपण इथे विचारात घेत नाही आहोत, तर आपल्या मनाचा विकास होणं हे इथे अपेक्षित आहे. आणि मग तो मनाचा विकास करायचा तर मी आत्ता ह्या ज्या सगळ्या पायऱ्या सांगितल्या, उच्च मन, प्रदीप्त मन वगैरे वगैरे, त्या टप्प्यांनी मनुष्य अधिकाधिक विकसित होत जाऊ शकतो. त्या सगळ्याची तपशीलवार वर्णनं श्री अरविंदांनी केलेली आहेत आणि या मार्गाने आपल्याला प्रगत व्हायचं आहे. ही दिशा अत्यंत सुस्पष्टपणाने श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांनी आपल्याला दाखवून दिलेली आहे. हे त्यांचं अध्यात्मशास्त्राला असलेलं योगदान आहे. आणि म्हणून आपल्याला जो प्रवास करायचा आहे, अध्यात्म मार्गावर प्रगती करायची म्हणजे नेमकं काय करायचं, ध्यानधारणा करायची आणि समाधीमध्ये मग्न राहायचं हे आपल्याला करायचं आहे का आपलं जे आत्ताचं दैनंदिन जीवन आहे त्या दैनंदिन जीवनाचा त्याग न करता आहे तेच जीवन दिव्य जीवनामध्ये कसं परिवर्तित होईल हे पाहायचं, याचा निर्णय आपण करायचा आहे. म्हणजे काय, म्हणजे हा सगळा संसार सोडून कुठेतरी दूर अरण्यात निघून जायचं आणि मग साधना करायची आणि मग माझ्या वैयक्तिक मुक्तीसाठी मी प्रयत्न करायचा, हे माझं उद्दिष्ट आहे का संसाराचा त्याग न करता आहे त्याच दैनंदिन जीवनाचं दिव्य जीवनामध्ये परिवर्तन करायचं, हे जे पूर्णयोगाचं उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट मला अधिक जवळचं वाटतंय. या दोन्हीपैकी आपल्याला नेमकं काय हवं आहे याचा निर्णय ज्याचा त्यांनी करायचा आहे. आणि मग जर आपल्याला असं वाटत असेल आत्मा जेवढा सत्य आहे तेवढंच शरीर देखील सत्य आहे, त्याला मिथ्या कसं म्हणणार? तो आपला रोजच्या दैनंदिन जीवनाचा अनुभव आहे, अत्यंत सघन असा अनुभव आहे, आणि मग त्याचा त्याग करून कुठेतरी जाणं हे आता मानवण्यासारखं नाही असं जर आपल्याला वाटत असेल तर मग ही जी मालिका आपण विचारात घेत आहोत त्याचा आपल्याला निश्चितपणाने उपयोग होऊ शकेल. कारण पूर्णयोग नेमकं हे उद्दिष्ट आपल्या डोळ्यासमोर ठेवतो की आहे ते जीवन सोडून त्याचा त्याग करून कुठे जायचं नाहीये, तर आहे त्याच जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणायचं आहे, रूपांतर घडवून आणायचं आहे आणि आपलं सामान्य जीवन दिव्य जीवनामध्ये परिवर्तित करायचं आहे. आणि हे सगळं कशाच्या माध्यमातनं होत जाणार आहे, तर आपल्यामध्ये असलेली जी चेतना आहे, चेतना शक्ती आहे, ती अधिकाधिक उत्क्रांत होत जाणार आहे, म्हणजे तिच्यामध्ये आरोहण होत जाणार आहे. आणि आत्ता आपण सामान्य मनापाशी आहोत, ते क्रमाक्रमाने आपण अधिमानसापर्यंत जाऊन पोचणार आहोत. आपण आपल्या स्वतःच्या प्रयत्नांनी प्रवास करत करत उत्क्रांत होत होत किंवा आरोहण करत करत कुठपर्यंत जाऊन पोचू शकतो, तर ते आपण अधिमानसापर्यंत जाऊन पोचू शकतो असं श्री अरविंदांनी सांगितलेलं आहे. आज आता चेतनेची उत्क्रांती म्हणजे चेतनेचं आरोहण क्रमाक्रमाने कसं होत गेलं, उजळणी वजा आपण एकदा लक्षात घेऊया. सगळ्यात आधी अचेतन, मग त्याच्यानंतर जडतत्व त्याच्यामध्ये समाविष्ट झालं म्हणून जडसृष्टी निर्माण झाली. त्याच्यानंतर प्राणतत्व त्याच्यामध्ये समाविष्ट झालं, जडामध्ये प्राणाची फुंकर घातली गेली आणि त्यातून वनस्पती सृष्टी आणि प्राणीसृष्टी निर्माण झाली. त्याच्या पुढे त्याच्यामध्ये मन तत्व समाविष्ट झालं आणि त्यातून मनुष्य प्राण्याची सृष्टी सगळी निर्माण झाली. आणि तिथून पुढे आता आपल्याला वाटचाल करायची आहे, ती आपण उद्याच्या भागात समजावून घेऊया. आज आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद.